सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आश्विन कृष्ण चतुर्थी म्हणजेच करक चतुर्थी म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. बऱ्याच भागांमध्ये या संकष्ट चतुर्थीला करवा चौथ सुद्धा साजरी केली जाते. सर्व महिला निर्जला व्रत करून करवा चौथ उपवास करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी चंद्राचं दर्शन घेऊन नवऱ्याला ओवाळून पाणी पिऊन मग उपवास सोडला जातो. प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी आहे. आपण जशी संकष्ट चतुर्थी साजरी करतो तशाच पद्धतीने करायची आहे. पण करक चतुर्थी सुख सौभाग्यात वाढ होण्यासाठी काही उपाय आणि सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सर्वांनी ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, नाहीतर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर उद्या संकष्ट चतुर्थी म्हणजेच करक चतुर्थी, आश्विन कृष्ण पक्षात येणारी संकष्ट चतुर्थी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागाने भागामध्ये करवा चौथ म्हणून सुद्धा साजरी केली जाते. सर्वांनी या दिवशी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोड्याशा दुर्वा टाकून मग आंघोळ करायची आहे. कितीही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्ण नष्ट होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, गणपती बाप्पांची तुम्हाला अखंड कृपा प्राप्ती मिळणारा हा उपाय आहे. सर्वांनी आंघोळीचा हा उपाय जरूर करा. दुर्वा घेऊन यायच्या आहे, हिरव्या गार दुर्वा, किमान पाच पाच दुर्वा. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्याचा उपाय वेगवेगळा करायचा आहे. आईने घेतलेलं पाणी मुलांना वापरू नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. अगदी लहान लेकरू असेल त्याला सुद्धा वेगळ्या दुर्वा पाण्यात टाकायच्या आहे. किमान पाच पाच दुर्वा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. खूप सुंदर अनुभव येतील. महिलांनो करून बघा, दादांनो तुम्ही सुद्धा सर्वांनी आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय जरूर करा. बाकी काहीही टाकू नका. फक्त संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला ना, बाकी काहीही टाकू नका. फक्त किमान पाच पाच दुर्वा आंघोळीच्या पाण्यात टाकाव्या आणि त्या पाण्याने आंघोळ करायला सुरुवात करा. किमान एक दोन चतुर्थी करून तर बघा, तुम्हाला चांगले अनुभव यायला लागतील. आंघोळीनंतर महिलांनो घरदार स्वच्छ करायचं आहे. शुक्रवार आहे, संकष्ट चतुर्थी, या महिन्यातली संकष्ट चतुर्थी शुक्रवारी आलेली आहे. करक चतुर्थी बऱ्याच ठिकाणी करवा चौथ म्हणून सुद्धा हा दिवस अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. पतीसाठी मुलांसाठी काही विशेष सेवा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घराची कुटुंबाची भरभराट झाली पाहिजे. गणपती बाप्पांसह माता लक्ष्मीचा सुद्धा भरभरून अखंड आशीर्वाद आपल्या घरावर मिळाला पाहिजे म्हणून काही सेवा तर करायचीच आहे.
सकाळी आंघोळीनंतर घर दार स्वच्छ करा. घरात सुद्धा महिलांनो थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडंसं गोमूत्र टाका, गुलाबजल टाका, गंगाजल टाका, एखादी कापराची वडी कांडून टाका आणि थोडीशी हळद टाकता आली तर टाका. आणि या सर्व वस्तू पाण्यात नुसत्या टाकू नका, चांगल्या मिक्स करा आणि थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहे, पाच सात दुर्वा घ्या आणि त्या दुर्वांनी सर्व ठिकाणी ते पाणी, पवित्र पाणी शिंपडून द्यायचं आहे. पवित्र पाणी शिंपडताना गणपती बाप्पांचा मंत्र जपा, नाहीतर श्री स्वामी समर्थ मंत्र जपत जपत संपूर्ण घरात ते पवित्र पाणी शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही आणि कुणाची नजरबाधा तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कधी प्रवेश करू शकणार नाही. असा सुंदर उपाय आहे, हा सुद्धा नक्की करा महिलांनो. नंतर घराच्या मुख्य उंबरठ्यावर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन शुक्रवारी संकष्ट चतुर्थीला जरूर करा. हळदीचं लेपन झाल्यानंतर देवी देवी आईची पावलं लावलेली असतील, माता लक्ष्मीची उंबरठ्यावर हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा आणि उंबरठ्याच्या दोन्ही साईडला वस्तू ठेवायची आहे एक. आता दोन्ही साईडला नाही ठेवता आली, मुलं पायबी मारतील, भीती वाटते, मग जिथून कोणी ये जाय करत नाही त्या भागावर जरी उंबरठ्यावर एक वस्तू ठेवली, काय करायचं आहे, मातीची पंती घ्या किंवा ज्यात तुम्ही कापूर जाळू शकाल अशी एखादी छोटीशी वाटी घेतली तुम्ही, स्टीलची घ्या, मातीची घ्या चालेल. आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला छोटीशी खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. सुकं खोबरं खूप महाग आहे, नारळ किंवा सुकं खोबरं खूप महाग आहे, प्रत्येकालाच पूर्ण वाटी ठेवायला परवडत नाही. मग काय करायचं, छोटासा अगदी छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर दोन चार कापडा कापराच्या वड्या ठेवा, भीमसेन कापराचे तुकडे दोन ठेवले चालेल आणि थोडेसे अख्खे तांदूळ त्या कापरावर आणि सुक्या खोबऱ्यावर ठेवा, दोन लवंग ठेवून द्या आणि त्या तीन चार वस्तू एखाद्या वाटीत किंवा मातीच्या पंतीत आपल्या मुख्य उंबरठ्यावर दिवस रात्र राहू द्यायचे आहे. चंद्रोदयाच्या वेळी ते आपल्याला उपाय करायचा आहे. आणि जेव्हा चंद्रोदयाच्या वेळी आपण गणपती बाप्पांची, आपल्या देवी आईची आरती करू, आरती वगैरे झाल्यानंतर कापूर आरती घरात देवघरात झाल्यानंतर मुख्य उंबरठ्या बाहेर जायचं आहे महिलांनो. उद्याचा चंद्रोदय आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी होणार आहे, म्हणजे नऊ वाजेच्या आतच तुम्हाला बाहेर जायचं आहे. उंबरठ्या बाहेर आधीच आरती करून घ्या देवघरात आपल्या देवांची वगैरे. आठ साडेआठ नंतर आपण देवांची, गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. काही ठिकाणी चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पांची पूजन केलं जातं, चंद्राला ओवाळलं जातं. या दिवशी चंद्राला नक्की ओवाळा महिलांनो. तुम्ही करवा चौथचं व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे. जरासं बाहेर जा आणि चंद्राला ओवाळता आलं तर नक्की तुपाच्या दिव्याने किंवा तेलाच्या दिव्याने चंद्राला ओवाळा, हळदी कुंकू अर्पण करा, थोड्याशा अक्षता अर्पण करा. बघा, पतिदेव मुलांना इतकं सुख समृद्धी प्राप्त होणार आहे. त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमचं सुख सौभाग्यसुद्धा वाढेल. तुम्हाला चंद्राचं दर्शन करता आलं महिलांनो, दर्शन करा. आता बाहेर नाही जाता येत, तुम्ही म्हणजे फ्लॅटमध्ये राहता अशा ठिकाणी तुम्हाला चंद्राचं दर्शन होतं फक्त, पण तुम्हाला ताट वगैरे घेऊन तुम्हाला बाहेर ओवाळायला वगैरे नाही जाता येत. फक्त दर्शन तर घेऊन या, नमस्कार तर करून या आणि तुमच्या मनातील इच्छा च चंद्राकडं बघून बोलून तर घ्या. बघा सुंदर अनुभव येतील याने सुद्धा. आणि चंद्राला ओवाळता आलं आठ वाजून त्रेपन्न मिनिटांच्या आधीच तर नक्की ओवाळून घ्या चंद्रोदयाच्या वेळी. देवघरात आधी आरती वगैरे करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची आणि मग आपल्याला महिलांना उंबरठ्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याला दोन्ही साईडला हात लावायचे आहे आणि तुम्हाला जी इच्छा आहे माता लक्ष्मीला गणपती बाप्पाला बोलून दाखवायची आहे. माझ्या घरातली दुःख दारिद्र्य दूर कर, माझ्या घरात हे माता लक्ष्मी अखंड वास कर, तुझी कृपा कायम आमच्यावर राहू दे, माझ्या लेकरा बाळांची कुटुंबातील प्रत्येक सदस्याची दिवस रात्र भरभरून प्रगती होऊ दे, माझ्या घरात धनलाभ होऊ दे, माझ्या ज्या इच्छा असतील त्या त्वरित पूर्ण कर. तुम्हाला मी उदाहरण सांगितलेलं आहे, तुम्हाला जी इच्छा असेल उंबरठ्याला हात लावून बोलायचं आहे. आणि ज्या वाटीत आपण कापूर ठेवलेला आहे सुक्या खोबऱ्यावर थोडेसे तांदूळ अख्खे, दोन लवंग, ते वस्तू त्या सर्व वस्तू त्या वाटीतल्या ती वाटी आपण येण्या जाण्याच्या उंबरठ्याच्या त्या भागावर घ्यायची आहे तुम्हाला आणि त्या सर्व वस्तू कापूरसोबत तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. सुकं खोबरं आपल्या घरातली नकारात्मकता दूर करतं, गणपती बाप्पाला प्रसन्न करतं. खोबऱ्याच्या वासाने गणपती बाप्पा खूप प्रसन्न होत असतात, आपले पितृदेवता प्रसन्न होत असतात. तांदूळ आपल्या घरातील पितृदेवता प्रसन्न करतात, आपली वास्तू प्रसन्न करतात आणि कापूर तर सर्वांनाच माहीत आहे, सर्व देवी देवता प्रसन्न होतात. आणि ज्या दोन लवंग जाळलेले आहे यामुळे लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते आणि जी घरात नकारात्मकता असेल, नजरबाधा असेल, क्षणात नष्ट करते. या वस्तू उंबरठ्यावर सकाळीच ठेवा आणि संध्याकाळी रात्री चंद्रोदयाच्या वेळी आधी गणपती बाप्पांची आरती घरात करा आणि मग उंबरठ्यावर या वस्तू जाळायच्या आहे. खूप सोन्यासारखा अनुभव येणार आहे. महिलांनो, ही सेवा अजिबात चुकवू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला आंघोळीनंतर छान असा अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नक्की तयार करा. पंचामृत नसेल तर चांगलं गाईचं दूध घ्यायचं आहे. गाईचं दूध तुमच्याकडं पुडीचं जरी येत असेल थोडंसं तापवण्याच्या आधी वाटीत काढून ठेवा. गणपती बाप्पांना ताम्हणात घ्यायचं आहे आणि आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. आणि गणपती बाप्पांना छान असं स्वच्छ करून पुसून आपण तांदळाच्या राशीवर किंवा तुमच्याकडं दुर्वा असेल छान असं हिरवागार दुर्वांचं आसन तयार करा आणि त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे.
गणपती बाप्पांसाठी आपण काही वस्तू आधीच आणून ठेवायच्या आहे. एकवीस दुर्वांची जुडी सर्वांनी जरूर व्हायची आहे. लाल जास्वंदाची फुलं जेवढी मिळतील ना महिलांनो, दादांनो, या दिवशी गणपती बाप्पांना जरूर जास्वंद अर्पण करा. एक, पाच, सात, अकरा, एकवीस किंवा जास्तीत जास्त जेवढी जास्वंद मिळतील ना, जास्वंदाची लाल भरक फुलं खूप बाप्पाला प्रिय आहे, प्रसन्न करतात. त्याचबरोबर एक जास्वंदाच्या झाडाचं पान किंवा जास्त जास्वंदाच्या झाडाची पानं मिळाली, किमान एक तरी पान घेऊन यायचं आहे तुम्हाला आणि गणपती बाप्पांच्या चरणी ठेवायचं आहे. करक चतुर्थी आहे महिलांनो, एक जास्वंदाचं पान घरी घेऊन यायचं आहे. सकाळी आंघोळीनंतर जरी घेऊन आला, तुमच्या घराच्या बाहेर झाड आहे, आधी आंघोळ करा आणि मग झाडाचं पान तोडायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा वगैरे, अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर, गणपती बाप्पांची सेवा झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणी ते पान ठेवायचं आहे. त्यावर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहे. त्यावर थोडंसं म्हणजे चिमूटभर कुंकू अर्पण करायचं आहे तुम्हाला. अक्षता आधी ठेवा, त्यावर कुंकू ठेवायचं आहे आणि दिवस रात्र ते कुंकू तिथंच ठेवायचं आहे. जेव्हा चंद्रोदय होईल आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी तिथलं कुंकू उचलायचं आहे. महिलांनो, गणपती बाप्पाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि त्या पानावरचं आपण अक्षतांवर थोडंसं कुंकू वाहिलेलं आहे बाप्पांच्या चरणाशी, ते कुंकू उचलून तुमच्या कपाळी लावायचं आहे. महिलांनो, उपाय जरूर करा, सेवा जरूर करा आणि तेच थोडंसं कुंकू आपल्या मंगळसूत्राला सुद्धा लावायचं आहे. तेच थोडंसं कुंकू तुम्ही मुलांना, पतीला सुद्धा लावू शकता. थोडंसं जास्तीचं कुंकू बाप्पाच्या चरणी पानावर, जास्वंदाच्या पानावर जरूर ठेवा आणि रात्री चंद्रोदयाच्या वेळी त्यावरील आपण कुंकू आपल्या कपाळी लावा, पतीला लावा, मुलांना लावा. आपल्या मंगळसूत्रांच्या दोन्ही वाट्या असेल, पॅन्डल असेल त्याला जरूर लावा. यामुळे तुम्ही करवा चौथ केल्याचं तुम्हाला पुण्य फळ लाभणार आहे आणि तुम्हाला संकष्ट चतुर्थी व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे. गणपती बाप्पांची अखंड कृपा होईल, सुख सौभाग्यात वाढ होईल. पतीवर, मुलांवर काही संकट विघ्न असेल बाप्पा वरच्या वर दूर करतील. कधीच तुमच्या कुटुंबावर कुठलं संकट गणपती बाप्पा येऊ देणार नाही. तुमच्या पतीचं, मुलांचं कायम रक्षण करतील गणपती बाप्पा. ही सेवा महिलांनो जरूर करायची आहे. गणपती बाप्पांसमोर एक दिवा लावून द्यायचा आहे. अखंड दिवा लावा महिलांनो. या दिवशी दिवा विझणार नाही याची नक्की काळजी घ्या. त्या दिवशी तर चतुर्थी आणि आपला शुक्रवार आलेला आहे, खूप छान दिवस आहे. स्वच्छ दिवा धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. तुपाचा असेल फुलवात ला टाका, तेलाचं असेल दुहेरी वाट टाका, तिळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल किंवा जे तेल तुम्ही दिव्यांसाठी वापरतात देवघरात ते टाका. आणि दिव्यात सुद्धा एक कापराची वडी टाका, दोन लवंग टाका, चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याची हळद, कुंकू, फुलं आणि थोड्याशा अक्षता वाहून छान अशी दिव्याला आसन देऊन पूजा करायची आहे. आणि गणपती बाप्पांसमोर असा एक दिवा आईने जरूर लावायचा आहे. पतीसाठी, मुलांसाठी, महिलांनो देवघरात अखंड दिवा असा जरूर लावून द्या. तुमच्या घराजवळ जास्वंदाचं झाड असेल, तुम्ही जास्वंदाच्या झाडाखाली सुद्धा एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा अगदी थोडा वेळ चालेल तरीही चालेल, सकाळी किंवा संध्याकाळी पाच वाजेच्या आतपर्यंत जरी लावला ना तरीही चालेल. जास्वंदाचं झाड असेल तिथं सुद्धा एक दिवा जरूर लावा. <coughs> सॉरी गणपती मंदिरात गेला, गणपती मंदिरात सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता. मुलांसाठी, पतीसाठी तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण घरातल्या देवघरातल्या दिव्यात कापूरवडी, चिमूटभर हळद आणि दोन लवंगा अवश्य टाकून द्या. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड टिकून राहते. पैसा, ऐश्वर, सुख, समाधान कशालाच कमी राहू देत नाही. आणि कापूर आणि लवंगांमुळे गणपती बाप्पा सुद्धा प्रसन्न होतात आणि कुटुंब कुटुंबावर कधीच कुठलं विघ्न येऊ देत नाही. असा एक अखंड दिवा जरूर महिलांना लावून ठेवायचा आहे देवघरात. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना जो अभिषेक घालणार आहोत, मुलांना थोडंसं तीर्थ जरूर द्या. अभिषेक करताना बाप्पाला तुम्ही ता दुधाने करा, पंचामृताने. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर थोडंसं चमचाभर तीर्थ, जेवढी मुलं असतील तुमची एक दोन, त्या सर्वांना थोडं थोडं तीर्थ प्यायला द्यायचं आहे. तुम्ही स्वतः जरी पिलं आणि बाकीचं पाणी तीर्थ असेल ते तुम्ही झाडांना घालू शकता. अशा पद्धतीने उद्या गणपती बाप्पांची सेवा जरूर करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य सकाळी जरूर दाखवा. संध्याकाळी तुम्ही चंद्रोदयाच्या वेळी मोदक वगैरे दाखवणार असाल, पण किमान सकाळी सुद्धा नैवेद्य दाखवा. गूळ खोबरं बाप्पाला खूप प्रिय आहे. छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात जेवढा गूळ बसेल महिलांनो तेवढा गूळ भरा आणि त नंतर त्या गूळ खोबऱ्याचे तुम्ही मोदक जरी केले संध्याकाळी तरीही चालेल, किंवा लहान लेकरं असतील तुमच्या घरात थोडं थोडं गूळ खोबरं प्रसाद म्हणून जरी दिलं, यामुळे सुद्धा गणपती बाप्पा प्रसन्न होतात. लहान लेकरांचं तोंड जेव्हा संकष्ट चतुर्थीला आपण गोड करतो तर यामुळे सुद्धा गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपलं घर गोकुळासारखं भरून देतात. संतान प्राप्ती होत नसेल तर जरूर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही मंदिरात सुद्धा दाखवा आणि आपल्या घरात सुद्धा दाखवून लहान लेकरांचं तोंड गोड जरूर करा. तुम्ही आता संध्याकाळी किंवा सकाळी मंदिरात जात असाल तर बाप्पासाठी एखादं फळ किंवा नारळ जरी घेऊन गेला किंवा गूळ खोबरं, मोदक, जास्वंदाची फुलं, एकवीस दुर्वा या सर्व वस्तू घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. मुलं येत असतील मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्यायची आहे.
पतिदेव, मुलं सर्वांनी मिळून गणपती बाप्पांची घरात सुद्धा सेवा करा आणि घराजवळ जे गणपती मंदिर असेल ना तिथं सुद्धा जाऊन आपल्याला सेवा करायची आहे. कारण आपल्या घरात तर गणपती बाप्पा आहे, पण जे मंदिरातलं वातावरण असतं ना ते काही वेगळंच असतं, पवित्र असतं. तिथली सेवा वेगळीच आपल्याला प्रभावी ठरत असते. घरातली सेवा तर आपल्याला फळ देऊनच जाते, पण जेव्हा मंदिरात गणपती बाप्पांना वस्तू अर्पण करतो, सेवा करतो, दुर्वा अर्पण करतो, ती सुद्धा सेवा आपल्याला हजार पटीने फळ देऊन जात असते. आणि संकष्ट चतुर्थीला तर गणपती बाप्पा हजार पटीने जागृत अवस्थेत असतात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला आपण चंद्रदर्शन करत नाही, चंद्रदर्शन निषेध असते. पण अश्विन कृष्ण चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला करक चतुर्थी म्हणून आपण साजरी करतो. बऱ्याच ठिकाणी करवा चौथ म्हणून साजरी केली जाते. या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांची सेवा करून चंद्राचं दर्शन जरूर घ्यावं. सर्वांनी, महिला, पुरुष, लहान लेकरं, मुलं, मुली सर्वांनी चंद्राचं दर्शन जरूर घ्यावं. ज्यांच्या कुंडलीतील चंद्र खराब अवस्थेत आहे, बळकट नाही, मजबूत नाही, तर त्यांनी तर जरूर चंद्राचं दर्शन घ्या. तुमच्या कुंडलीतील चंद्र इतका मजबूत होईल की तुम्ही ज्या मनात इच्छा बाळगून आहात, म्हणजे ज्या इच्छांची तुम्ही वाट बघत आहात, क्षणात तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. मग शिक्षण, नोकरी, लग्न, कार्य, संतान, पैसा, घर, दार, तुम्ही ज्या इच्छा मनात ठेवून आहात पण त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही, तर या दिवशी चंद्राचं आधी गणपती बाप्पांची सेवा करा आणि मग चंद्राची आपण सेवा करायची आहे. नमस्कार तर करा, बघा तुमच्या सर्व इच्छा नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील. संकष्ट चतुर्थीला आपल्या देवघरासमोर सर्वांनी आरती करायची आहे. गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष फलश्रुतीसह अकरा वेळा जरूर पठण करा. नाही जमत किमान एक वेळा तरी आपल्या घरात अथर्व शीर्ष सर्वांनी जरूर पठण करा. गणपती स्तोत्र अकरा वेळा जमलं तर संकटनाशन गम गणपती स्तोत्र जरूर पठण करा. मुलांकडून सुद्धा, मुलं लहान असो मोठी असो, आईने वडिलांनी जवळ बसवा, आसन घेऊन बसायला सांगा आणि मुलांकडून सुद्धा गणपती बाप्पांची सेवा जरूर करून घ्या. थोडीशी सेवा करताना मोठ्या स्वरात करायची आहे. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत राहते आणि ज्या आपण तिथींना, शुभ तिथींना आपण आपल्या देवांची सेवा करतो, आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू गेली पाहिजे. अशा थोड्याशा मोठ्या स्वरात करायची आहे. वास्तू नेहमी तथास्तू म्हणते, भिंतींना सुद्धा कान असतात. आपली ही पवित्र सेवा आपल्या भिंतींना सुद्धा ऐकू द्या. आपलं घर, आपली वास्तू इतकी पवित्र होते की तिथं उंबरठ्यावर सुद्धा कधी कुणाची नकारात्मकता, वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. तिथं नांदते फक्त अखंड लक्ष्मी.
आणि तिथं राहतो गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद. म्हणून सेवा करताना कुठलीही सेवा करा, मंत्र स्तोत्र पारायण थोडीशी मोठ्या स्वरात, मी म्हणत नाही की अगदी जोरजोरात जोरजोरात पठण करा, पण थोडंसं आपल्या भिंतींना ऐकू गेलं पाहिजे, आपल्या लेकरांच्या कानावर पडलं पाहिजे. आपली पुढील पिढीसुद्धा आपण जसं वागतो, आपण जी सेवा करतो ना ती पुढील पिढीसुद्धा करत असते. म्हणून जर अशी सेवा करताना मोठ्या स्वरात, थोड्याशा मोठ्या स्वरात करा महिलांनो, दादांनो. गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण जरूर करा. एकवीस दुर्वा अर्पण करताना दुर्वांच्या देठाला मागील भागाला हळदी कुंकू लावा महिलांनो, दादांनो, आणि मग गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. तसंच अशी जुडी घेऊन वाहून देऊ नका. ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांनी मागील देठाला एकवीस दुर्वांची जुडी तयार करा, धुवून घ्या स्वच्छ, त्याच्या मागील देठाला हळद लावायची आहे आणि गणपती बाप्पांना तुमची इच्छा बोलून ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. सुंदर अनुभव येतील. दुर्वांची जुडी अर्पण करताना उजव्या हातात घेऊन तुमची इच्छा बोला आणि मग गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. शुक्रवारी संकष्ट चतुर्थी आल्याने गणपती बाप्पासह माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर महिलांनो नक्की कुंकुमार्चन करा. हा दिवस पतीच्या उदंड आयुष्यासाठी, आरोग्यासाठी बऱ्याच ठिकाणी करवा चौथ म्हणून साजरा केला जातो. म्हणून देवी आईच्या मूर्तीवर, टाकावर किंवा श्रीयंत्र असेल किंवा एखादी सुपारी मांडून जरी देवी आईची स्थापना केली तुम्ही आणि त्यावर जरी कुंकुमार्चन केलं, फोटो असेल फोटोवर कुंकुमार्चन करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा जास्तीत जास्त आपल्या देवी आईला कुंकुमार्चन करा. ते वर्षभर कुंकू नीट एखाद्या डबीत सांभाळून ठेवा. तुम्ही स्वतः लावा, मुलांना लावा, पतीला लावा, प्रत्येक कामात यश घेऊन घरी येतील असा हा सोन्यासारखा उपाय आहे. देवी आईला कुंकुमार्चनची सेवा जरूर करा. त्याचबरोबर वैभव लक्ष्मी व्रताच्या पुस्तिकेत प्रार्थना दिलेली आहे देवी आईची, ती प्रार्थनासुद्धा आधी गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष या सेवा करून झाल्यानंतर स्वामींची एक माळ घ्या, त्याचबरोबर देवी आईची प्रार्थना सेवा जरूर करा. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा सोळा वेळा, आठ वेळा, एक वेळा पाठ करायचा असेल कुंकुमार्चन नंतर तुम्ही तीही सेवा करू शकता. खूप छान दिवस आहे, जेवढी सेवा करता येईल ना तेवढी करा, हजारो पटीने आपल्याला फळ मिळणार आहे. या दिवशी अवश्य माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. वैभव लक्ष्मी पुस्तिकेत तुम्हाला प्रार्थना मिळून जाईल. थोडक्यात प्रार्थना सांगते मी तुम्हाला. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी, या श्री मनोल्हादिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णो स्वया गेहिनी, सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती.
थोडक्यात आता मराठीत अर्थ सांगत आहे. जिचे लाल कमळात वास्तव्य आहे, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवी माझे, माझ्या लेकराबाळांचे, माझ्या पतीचे कायम रक्षण कर, माझ्या घराची भरभराटी कर, माझ्या घरात अखंड लक्ष्मी वास कर, अशी प्रार्थना महिलांनो उद्या शुक्रवारी संकष्ट चतुर्थीला प्रत्येक महिलेने संध्याकाळी अगदी नऊ दहा वाजेपर्यंत जरी ही सेवा केली, ही देवी आईसमोर प्रार्थना केली.